दादा कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी वसून धरलेला आहे कर्जमाफी जर लवकरात लवकर घोषणा केली नाही तर आम्ही मोठं आंदोलन राज्यात उभारू असं म्हणतो यामध्ये आम्ही कधीच कर्जमाफी पासून बाजूला गेलो नाही आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं महायुतीच्या आम्ही त्याच्याशी स्टिक पाहू फक्त आम्ही एक कमिटी केलेली आहे कारण उद्याच्याला साधारण एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक पण सगळ्या बाबी तपासाव्या लागतात निवडणुकी मग तुम्ही म्हणाल मग निवडणुकीच्या आधी तुम्ही तपासा नव्हत्या का निवडणुकीच्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा करतात आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हटलेलं नाही योग्य वेळ आल्यानंतर आमची ती कमिटी आहे ती कमिटी त्याच्याबद्दलची माहिती त्या बाबतीमध्ये देईल आणि साधारण आमचा बाकीचा सा पण जबाबदारी आहे राज्य चालवण्याची जबाबदारी आहे आम्ही आता एक प्रकारे शेतकऱ्यांना पण मला वाटतं केंद्राचे आणि राज्याचे मिळून बारा हजार रुपये वर्षाला देतो आम्ही तीन पाच साडेसात हजपॉर्स जे माफी केली त्याला वीस हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण महावितरणला भरतो तो एक प्र फक्त ते जे इलेक्ट्रिक पंप चालवतात त्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट मिळतो आज आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिना देतो त्याच्यात पण आमच्या गरीब शेतकऱ्यांच्या घरातल्या महिला ज्या येतात त्यांना पण ते पैसे मिळतात असे वेगवेगळ्या आम्ही घरकुलाच्या योजना देतो वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं एकंदरीत सावकाराच्या दारात त्याला जायला लागू नाही म्हणून शून्य टक्के व्याजाने आम्ही त्यांना पीक कर्ज देतो तीन लाखापर्यंत सातारा जिल्हा बँक देते कोल्हापूर देते सांगली देते पुणा देते अशा पद्धतीनं आपण करतो आणि त्याच्यातून एक प्रकारे हा पूर्वी तर शेतकऱ्यांना सावकाराच्या दरात जावं लागेल आता शेतकरी शून्य टक्के व्याजाने फक्त घेतलेलं कर्ज त्यांनी वेळेत फेटलं पाहिजे आर्थिक शिस्त पण राहिली पाहिजे अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे आम्ही कधीही केलेल्या घोषणेपासून बाजूला गेलेलो नाही आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ती कर्जमाफी देणार